उष्णता हे ऊर्जेचे एक रूप आहे, म्हणजे ऊर्जेचा एक प्रकार आहे. उष्णतेचे हवेमधून वहन होते, पाण्यामधून वहन होते, धातूंमधून वहन होते. आणि जे धातू आहेत, उदाहरणार्थ सोने, चांदी, तांबे, लोखंड, हे धातू उष्णतेचे सुवाहक आहेत, म्हणजेच त्यांच्यातून उष्णता सहज एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे वाहते. काही पदार्थ उष्णतेचे दुर्वाहक आहेत, म्हणजे अधातू हे उष्णतेचे दुर्वाहक आहेत, त्यांच्यामधून उष्णता एका भागाकडून दुसऱ्या भागाकडे वाहत नाही. आज आपण एका प्रयोगाच्या माध्यमातून हवेने भरलेला फुगा जर पेटत्या मेणबत्तीवर आपण धरला तर तो फुटतो. या उलट पाण्याने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीवर धरला तर तो फुटत नाही. याच्या मागे काय कारण आहे हे समजून घेणार आहोत. प्रथम माझ्याजवळ एक फुगा आहे, तो फुगा मी आता या ठिकाणी हवेने भरतो. हे बघा, या ठिकाणी मी या फुग्यामध्ये हवा भरलेली आहे, मेणबत्ती पेटत आहे. या पेटलेल्या मेणबत्तीवर मी हा फुगा धरतो. बघा, हवेने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीवर जर आपण धरला तर फुगा फुटतो. या उलट माझ्याकडे काही फुगे आहेत, त्यांच्यामध्ये मी पाणी भरून ठेवलेला आहे आणि पाण्याने भरलेला एक फुगा मी या पेटत्या मेणबत्तीवर धरतोय. बघा, तुम्हाला असं दिसेल की पेटत्या मेणबत्तीवर जर पाण्याने भरलेला फुगा धरला तर तो फुटत नाही. याला कारण असं आहे की या फुग्यामध्ये आपण पाणी भरलेलं आहे आणि पाणी हे सर्वात चांगलं उष्णता शोषक आहे. म्हणजे मेणबत्तीपासून जी उष्णता या फुग्याला मिळते ती उष्णता पाणी शोषून घेते, त्याच्यामुळे या भागामध्ये फुग्याचा काही भाग वितळत नाही आणि म्हणून हा फुगा पेटत्या मेणबत्तीवर धरला तर तो फुटत नाही.
आता मी पाण्याने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीवर धरते. हे बघा मित्रांनो, पाण्याने भरलेला फुगा फुटत नाही, कारण पेटत्या मेणबत्तीवर कारण पाणी उष्णता शोषून घेते.
आता मी पाणीने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरतो. हे बघा मित्रांनो, पाणीने भरला फुगा मेणबत्तीवर धरल्याने फुटत नाही, कारण पाणी उष्णता शोषून घेते.
आता मी पाण्याने भरलेला फुगा घेतो, त्याला पेटत्या मेणबत्तीवर धरतो. हे पहा मित्रांनो, पाण्याने भरलेला फुगा पेटत्या मेणबत्तीवर धरल्यावर फुगा फुटत नाही, कारण पाणी उष्णता शोषून घेते.
आता मी पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरतो. हे बघा मित्रांनो, मेणबत्तीवर पाण्याने भरलेला फुगा धरल्यावर फुगा फुटत नाही, कारण पाणी उष्णता शोषून घेते.
पाण्याने भरलेला फुगा मी मेणबत्तीवर धरते. मेणबत्तीवर पाण्याने भरलेला फुगा धरल्यावर फुटत नाही. फुग्यामधलं पाणी उष्णता शोषून घेते.
आता मी मेणबत्तीवर पाण्याने भरलेला फुगा धरते. हे पहा मित्रांनो, पाण्याने भरलेला फुगा फुटत नाही, कारण पाणी उष्णता शोषून घेते. पाण्याने भरलेला फुगा मी मेणबत्तीवर धरतो. हे बघा मित्रांनो, पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर फुटत नाही, कारण पाणी उष्णता शोषून घेते.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणिक कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी,
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका.